अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. यंदा 23 एप्रिल 2024 रोजी आहे हनुमान जयंती. या दिवशी काही उपाय केले तर अत्यंत फलदायी ठरणार आहेत. त्याचप्रमाणे तुमच्या जीवनात काही अडचणी असतील तर त्यासाठी हा 11 पानांचा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. तर जाणून घेऊया या पानांचा काय उपाय करायचा आहे. तो जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, आधी सांगितल्याप्रमाणे येत्या 23 एप्रिल 2024 रोजी आहे हनुमान जयंती. या दिवशी तुम्ही दिवसभरात हा उपाय कधीही करू शकता. याला वेळेचं बंधन नाही. अगदी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर बघा काय करायचं आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर लवकर उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. त्यानंतर तुम्ही घरातील तुमच्या हनुमानाचा फोटो असेल तर त्याची देखील पूजा करू शकता किंवा तुम्ही मंदिरात देखील जाऊन दर्शन घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा असा हा उपाय आहे. तर जाणून घेऊया. या दिवशी हनुमान जयंतीच्या दिवशी पिंपळाच्या 11 पानांचा हा उपाय करायचा आहे. तर बघा, सर्वात आधी सकाळी लवकर उठून स्नान इत्यादी सगळं काही आवरून तुम्हाला तुमच्या जवळपास एखादं पिंपळाचं झाड असेल तर त्याची 11 पानं तोडून आणायची आहेत. ही पानं ताजीच तोडून आणायची आहेत. तर त्यानंतर तुम्हाला ती पानं स्वच्छ धुवायची आहे. तोडताना मात्र एक मात्र लक्षात घ्या, ते पान तुटलेलं फुटलेलं नसावं किंवा त्याला छिद्र देखील नसावं. म्हणजेच काय तर अखंड पान घ्यायचं आहे. छोटं पान घेतलं तरी काहीच हरकत नाही, मोठं घेतलं तरी काहीच हरकत नाही, परंतु ही 11 पानं संपूर्ण पानं असावा. यानंतर काय करायचं आहे, हे स्वच्छ पानं धुवून पुसून घ्यायचे आहे. यानंतर थोडंसं कुंकू किंवा अष्टगंध किंवा चंदन मिसळून तुम्हाला थोडंसं पाणी टाकून एकत्र पेस्ट टाईप करायचं आहे आणि त्या पानांवर तुम्हाला श्रीराम श्रीराम हे अक्षर लिहायचं आहे. म्हणजेच काय तर 11 पानांवर 11 वेळा, म्हणजेच एका पानावर एक वेळा हे लिहायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही हे नाव लिहित असाल तेव्हा तुम्हाला हनुमान चालीसा पठण करायचं आहे, हे मात्र लक्षात घ्या. एकदम शांततेने तुम्हाला हनुमान चालीसा पठण करायचं आहे.
सर्व पानांवर श्रीराम नाव लिहून या पानांची एक तुम्हाला माळ तयार करायची आहे. माळ ज्याप्रमाणे आपण रुईच्या पानांची माळ मारुतीला अर्पण करत असतो त्याचप्रमाणे तुम्हाला या पानांची देखील एक माळ तयार करायची आहे. आणि ही माळ तुमच्या जवळपास कुठेही हनुमानाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्वतः हे बजरंग बलीला अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी बघा रामायण किंवा श्रीरामचरित मानसाचा पाठ देखील तुम्हाला करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला मारुती स्तोत्र देखील पठण करायचं आहे. तसेच हनुमान जयंतीला संध्याकाळी तुम्हाला हनुमानाला केवडा अत्तर आणि गुलाबाची एक माळ अर्पण करायची आहे. याने हनुमान लवकर प्रसन्न होतात. तसेच हनुमानाला विशेष पान अर्पण केल्याने जीवनातील सर्व समस्या देखील नाहीशा होतात. त्याचप्रमाणे तुम्ही एखादं विड्याचं पान देखील तयार करून ते देखील हनुमानांना या दिवशी अर्पण केलं तर अतिशय उत्तम. तर ते पान कसं तयार करायचं आहे तर बघा, एक खाऊचं पान घ्यायचं आहे. ते देखील बघा त्यात काय ठेवायचं आहे, कात, गुलकंद, थोडीशी बडीशेप ठेवायची आहे आणि थोडासा खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा आहे आणि सुमन कत्री घालायची आहे. आणि हे पान नेहमी ताजं, गोड आणि रसभरीत असावं. यामध्ये चुना, तंबाखू किंवा सुपारी टाकू नये हे मात्र लक्षात घ्यायचं आहे. यानंतर हनुमानाला ते अर्पण करायचं आहे. अर्पण करताना तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर पूजा केल्यानंतर तुम्हाला प्रार्थना करायची आहे, हे हनुमानजी, हे गोड पान मी तुम्हाला अर्पण करत आहे, माझ्या जीवनात देखील असाच गोडवा असू द्या, अशी प्रार्थना तुम्हाला हनुमानजींना करायची आहे. ही प्रार्थना करत पान तुम्हाला अर्पण केल्याने अनेक तुमच्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत त्या दूर व्हायला नक्कीच मदत होणार आहे. जय श्रीराम. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.